I News.
परतीच्या पावसाने baglan तालुक्यासह कसमादे परिसरात झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून नेला असून ऐन दीपावलीच्या तोंडावर बळीराजा संकटात सापडला आहे. त्यासाठी शासनाने सरसकट पंचनामे करून सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत देऊन शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तालुकाध्यक्ष डॉक्टर प्रशांत सोनवणे व शहर प्रमुख रवींद्र सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदारांना निवेदन देऊन करण्यात आली. राज्यात अतिवृष्टीमुळे शेती पिकासह पाळीव प्राणी, घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. baglan तालुक्यासह कसमादे परिसरातही खरीप पिकांबरोबरच डाळिंब, अर्ली द्राक्ष, टोमॅटो, मिरची आदींसह भाजीपाला पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने बळीराजा आर्थिक संकटात सापडला आहे. शासनाने अद्यापपर्यंत कुठलीही मदत जाहीर केली नसून शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडल्याचा आरोप शिवसेनेने केला आहे. शासनाने तात्काळ हेक्टरी पन्नास हजार रुपये जाहीर करून त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा करण्याची मागणी शिवसेनेच्या वतीने करण्यात आली. तसेच पीएम किसान योजनेपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना कृषी विभागाकडून सहकार्य होत नसल्याने या योजनेपासून शेतकऱ्यांना वंचित राहावे लागत आहे. कृषी विभागाची बैठक घेऊन सूचना करण्याचीही मागणी करण्यात आली आहे. तसेच अतिवृष्टीमुळे तालुक्यातील मुख्य रस्त्यांसह ग्रामीण भागातील रस्त्यांची खड्ड्यांमुळे दयनीय अवस्था झाली असून यामुळे अपघात होऊन अनेकांचा बळी गेला असून काही जण जायबंदी झाले आहेत. संबंधित विभागाला सूचना करून तात्काळ खड्डे बुजवण्यात यावे, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी उपजिल्हा प्रमुख गजेंद्र चव्हाण, लालचंद भाऊ सोनवणे, बाजार समितीचे संचालक रवींद्र सोनवणे, अरविंद सोनवणे, मुन्ना सोनवणे, अनिल हरी सोनवणे, शरद शेवाळे, राजनसिंग चौधरी, सुरेश पगार, शेतकरी संघटनेचे दीपक पगार, कारभारी पगार, लक्ष्मण सोनवणे, अमोल पगार, बापू चौरे, सुनील गायकवाड, मोहसिन शाह, युनुस मुल्ला, पंकज ठाकूर, भाऊसाहेब नांद्रे, रमेश पवार, सुनील गायके, संदीप पवार, संदीप सोनवणे, प्रमोद भामरे, योगेश जाधव, दादाजी धोंडगे, अक्षय अहिरे, पोपट पवार, विक्रांत पाटील आदींसह शिवसैनिक उपस्थित होते.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.